नमस्कार मंडळी, तर आज दुसरा मार्गशीर्षातला गुरुवार आहे आणि आज खूप उत्तम असा योग जुळून आलेला आहे, ज्याला आपण दुग्ध शर्करा योग असं सुद्धा म्हणू शकतो. कारण आज दत्त जयंती आलेली आहे आणि गुरुवारी दत्त जयंती येणे हा खरंच खूप मोठा असा योग आहे. तर आज खूप छान छान असे योग जुळून आलेले होते, पौर्णिमा, दत्त जयंती, त्यात दुसरा मार्गशीर्ष गुरुवार. त्यामुळे आजचा दिवस हा खरंच खूप मंगलमय आणि पावन असा दिवस होता. तर आज मी महालक्ष्मी आई साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ती महालक्ष्मी आई मी अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा की मी कशा प्रकारे देवी आईची ही मांडणी केलेली होती. चला तर मग.
नमस्कार मंडळी, तर हा आहे बुधवारचा दिवस आणि बुधवारी ही सुंदर अशी पूजेची मांडणी झालेली होती. सर्व काही पिवळ्या रंगामध्ये सजलं होतं. जसं आपण जेजुरीला गेल्यावरती आपल्याला वाटतं ना की सगळीकडे जशी पिवळ्या रंगाची उधळण झालेली आहे, तसंच आज मला इथे वाटत होतं. माझा देवारा सुंदर असा पिवळ्या रंगामध्ये सजलेला होता. पिवळी शेवंती, पिवळी वस्त्र, सगळं काही सकारात्मक आणि ऊर्जा देणारं वाटत होतं. आणि ना ही पूजा करण्यापूर्वी मी देव असे चांदीचे छान असे स्वच्छ करून घेतले होते आणि हा मला चांदीचा जो कलश लागणार होता पूजेमध्ये तो सुद्धा मी छान असा स्वच्छ करून घेतला. मी चांदीचे देवांना रुपेरीचं लिक्विड लावते, पण असे मोठे कलश किंवा अजून काही चांदीची ताट वगैरे असेल तर त्याला मी पितांबरीचीच पावडर वापरते, जी आपण चांदीला सुद्धा वापरू शकतो. तर मागच्या गुरुवारच्या पूजेमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवलेलं आहे की रुपेरी लिक्विडने कसं मी क्लीन करते देव, त्यामुळे आता मी इथे ते सगळं दाखवत नाहीये, पण तुम्ही बघू शकता की छान असे लख्ख झालेले आहेत ह्या लिक्विडने देव. आणि आता वेळ होती ते म्हणजे पितळेचे देव आणि इतर साहित्य हे स्वच्छ करण्याची, तर ते सुद्धा मी असे छान असे स्वच्छ करून घेतले होते, कारण जवळजवळ ना 2 आठवडे झाले होते माझे पितळेचे देव्हाऱ्यातले जे दिवे होते, दीपलक्ष्मी होती, समया होत्या, छोट्या छोट्या गोष्टी स्वच्छ करायच्या राहून गेल्या होत्या आणि ते थोडेसे काळपट पण दिसत होते. तर म्हटलं एकत्रच हे सगळं काही गोष्टी आपण लगेचच स्वच्छ करून घेऊयात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही जेव्हाही ना ह्या चांदीच्या, पितळेच्या, तांब्याच्या वस्तू जेव्हा स्वच्छ करताना त्या लगेचच ह्या तुम्ही कोरड्या करून घ्यायच्या, सुक्या वस्त्राने पुसून घ्या, म्हणजे त्या लगेचच काळ्या पडत नाहीत. तर तुम्ही बघू शकता हे कोरडे होण्यासाठी मी असे वस्त्रावरती पसरवून ठेवले होते आणि ते झाल्यानंतर मग मी उद्या पूजेच्या तयारीसाठी लागणारे सगळे दिवे हे एकत्रित करून हे ठेवले होते, जेणेकरून मला ते लगेचच हाताला मिळतील.
तर दिवसभराची सगळी कामं आटपून आता रात्रीचे ना 10:30 वाजून गेलेले होते आणि आता मी आरामात उद्याची तयारी करायला सुरुवात केलेली होती. तर मला ना देवीला साडी नेसवता येत नाही, कारण अजूनही मी असा कधी प्रयत्न पण केलेला नाहीये. त्यामुळे मी असा विचार केला की माझ्याकडे अनायसे रेडीमेड साड्या आहेत, म्हणजे ही वस्त्र आहेतच देवींची, तर त्याचाच काहीतरी वापर करून ना आपली करवीर निवासिनी कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई मला साकारायची होती. खरंच मनापासून खूप इच्छा होती आणि मनापासून जर तुम्ही एखादी इच्छा करून जर एखाद्या देवाची मांडणी करायला घेतली ना तर देव तुम्हाला खरंच साथ देतो. आणि महालक्ष्मी अंबाबाईचा ना सजावटीमध्ये मुख्य भाग असतो तो म्हणजे दागिन्यांचा. तर देवीला जे दागिने जे अर्पण केलेले असतात ना ते ना ब्लाऊज पीस वरती असे दागिने छान असे रचून सजवलेले असतात, हे तुम्ही सुद्धा बघितलेलं असेल. तर त्यामुळे कलशावरती हा ब्लाऊज पीस एखाद्या पुठ्ठ्याला जर आपण लावून घेतला आणि त्यावरती आधीच जर आपण धागे बांधून घेतले तर त्या कलशाला आपण तो बांधू शकतो. ही मला एक आयडिया सुचलेली होती. तर त्यामुळे माझ्याकडे जे काही होते ना दागिने ती मी असे साईज प्रमाणे त्यांच्या चिकटपट्टीच्या सहाय्याने ह्या पुठ्ठ्याला लावून घेतले. पहिले त्याला मी वस्त्र व्यवस्थित लावून घेतलं आणि ते सुद्धा वस्त्र मी स्टेपलर आणि चिकटपट्टीच्या सहाय्याने व्यवस्थित असं चौकोनामध्ये फिट करून घेतलं आणि त्यावरती हे दागिने एका खालोखाल एक असे छान असे लावून घेतले होते. पण हा पुठ्ठा सुद्धा ना काही कारणामुळे मोठा झाला होता, त्यामुळे मी त्यानंतर हे सगळं काढून ना एक छोट्या आकाराचा थर्माकोलच घेतला आणि त्याच्यावरती हे मी सगळं फिट करून घेतलं होतं. पण परत डबल शूट करावा लागेल म्हणून तो पार्ट मी स्किप केलेला आहे. तर हा जो मेन पार्ट होता माझा तो खरंच म्हणजे कठीण पार्ट जो होता ना तो पूर्ण झालेला होता. तर तुम्हाला सुद्धा ताईंनो माहिती असेल की सर्वात जास्त वेळ ना देवीला सजवताना दागिने नीट बसावेत, ते व्यवस्थित दिसावेत ह्यासाठीच आपला वेळ जातो आणि खूप तारांबळ आपली त्यावेळी उडते. तर ताईंनो अर्थातच देवी आईच्या सजावटीमध्ये दुसरा महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे देवीचा पदर. तर मागे हा पदर असतो ना देवी आईचा तो अर्ध षटकोनी आकारामध्ये बसवलेला असतो. तर त्यासाठी पुठ्ठ्याचा आकार मी तशा शेपमध्ये कापून घेतला आणि त्यानंतर त्याच्यावरती देवीच्या वस्त्राला मॅचिंग असं मी ब्लाऊज पीस त्या शेपमध्ये टेपच्या साहाय्याने असं लावून घेतलं, फिट करून घेतलं छानपैकी. तर खूप सुंदर असं हे वस्त्र लागलेलं होतं, तुम्ही बघू शकता. तर अगदी कमी खर्चामध्ये आणि कमी वेळामध्ये तुम्ही ही पूर्वतयारी करून घेऊ शकता आदल्या दिवशी, म्हणजे पूजेच्या दिवशी तुमचा बराचसा वेळ हा वाचू शकतो. मला देवी फार उंच करायची नव्हती कारण की मागे माझा देव्हारा आहे, त्यामुळे बॅकड्रॉप जर माझा खूप मी मोठा केला आणि हा पदर सुद्धा खूप उंचीला मोठा झाला तर माझा देव्हारा हा झाकला जाऊ शकतो.
त्यामुळे पुन्हा मला हे सगळं छोटं करावं लागलं. तर हा जो मी जो काही पदर बनवलेला होता तो मी थोडा खालून फोल्ड करून घेतला आणि हे जे मी ब्लाऊज पीसला दागिने लावलेले होते पुठ्ठ्याला, ते सुद्धा मी एका थर्माकॉलला, छोट्या थर्माकॉलला हे सगळं लावून घेतलं होतं. आणि हा आता गुरुवारचा दिवस आहे. दत्त जयंती असल्यामुळे मला स्वामींना अभिषेक करून हा घ्यायचाच होता, कारण तुम्हाला सुद्धा माहिती आहे की ही मूर्ती मोठी आहे, त्यामुळे ह्या मूर्तीला मी कधीही अभिषेक करत नाही. केलाच तर मी फक्त स्वच्छ पाण्याने हा अभिषेक करून घेते. पण आज हा विशेष दिवस असल्यामुळे मी सर्वात आधी स्वामींच्या या मोठ्या मूर्तीला दुधाने छान असा अभिषेक करून घेतला. आणि बघा, ही छान अशी मला ना सुंदर असे हे तगरीचे गजरे आज जांभळे मार्केटला मिळालेले होते, कारण मला ना आज देवाला खूप छान असा सजवायचा होता, सर्व देवांना गजरे अर्पण करायचे होते, म्हणून हे गुलाब, पांढरी शेवंती असंच कॉम्बिनेशन मी घ्यायचं असं माझ्या डोक्यामध्ये मी ठरवलेलं होतं. तर स्वामींना ना छान असं मी अष्टगंध लावून घेतला, त्यांना छान पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केल्यानंतर त्यांना सुवासिक असं अत्तर सुद्धा लावून घेतलं. आणि त्यानंतर माझ्याकडे जेवढेही फोटो आहेत त्यांना मला हे गजरे अर्पण करायचे होते, त्यामुळे त्यांना मी छान असे चिकटपट्टीच्या सहाय्याने ते फिट करून घेतले, कारण त्यांना हे हुक माझ्याकडे लावलेले नाहीयेत. दत्तगुरूंना आपण आपल्या आयुष्यामध्ये दत्त महाराजांना खूप मानाचं असं स्थान देतो, त्यामुळे आजची पूजेमध्ये ही विशेष अशा गोष्टी ह्या केल्याच पाहिजेत. त्यामुळे मी सर्वप्रथम गणपती बाप्पांचा छान असा दुधाने अभिषेक करून घेतला, त्यानंतर महालक्ष्मी आईचा सुद्धा केला होता आणि अर्थातच स्वामी महाराजांची माझ्याकडे जी छोटी चांदीची मूर्ती आहे आणि स्वामींच्या ज्या पादुका आहेत त्यांना सुद्धा मी चंदनाने, त्यानंतर दुधाने, अष्टगंधाने असा वेगवेगळ्या प्रकारे अभिषेक हा करून घेतला होता. तर मंडळी, तुम्ही ही गोष्ट कधी पाहिली आहे का की आपला देव्हारा आहे ना, त्याच्यामधले देव हे तेच असतात आणि देव्हारा सुद्धा तोच असतो. आपण विशेष असं काही करत नसतो, फक्त पूजा असते विशेष, जसे की दिवाळी असते, गणपती असतो किंवा आता आज दत्त जयंती आहे, त्या दिवशी ना आपण छान अशा प्रकारे पूजा वगैरे मांडणी करतो. पण त्या छोट्याशा गोष्टींनी सुद्धा ना आपल्या देव्हाराचा लुकच चेंज होऊन जातो. म्हणजे इतक्या पॉझिटिव्ह वाईब्स आपल्याला त्या दिवशी मिळत असतात ना की आपोआप आपल्याला सकारात्मक काहीतरी पाठबळ मिळून जातं त्या दिवशी असंच वाटतं. म्हणूनच या विशेष दिवसांच्या दिवशी आपल्याला देवाची भक्ती ही श्रद्धापूर्वक केली पाहिजे, कारण कितीही नाही म्हटलं तरी हे जे असे दिवस असतात, जसं नवरात्रीमध्ये देवी किंवा दत्तगुरूंचे दत्त जयंतीच्या दिवशी हे पृथ्वी तलावरती त्या दिवशी तत्व आहे ना हे नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये अवतरलेलं असतं. म्हणून अशा दिवसांमध्ये त्या त्या देवांची पूजा ही श्रद्धापूर्वक करणं हे खरंच खूप लाभदायक असतं.
तर आज ना ग्रीन आणि येल्लो कलरची माझी थीम होती, त्यामुळे माझ्याकडे ना केळीच्या पानाचं हे एक बॅकड्रॉप आहे जी मी ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे. बऱ्याचशा माझ्या पूजांमध्ये मी हे वापरते, तुम्ही पाहिलेलं सुद्धा असेल. तर इथे थर्माकोलला मी हे लावून घेतलं आणि त्याचा छान असा मी बॅकड्रॉप तयार करून घेतला होता. आणि हे जे पिवळ्या रंगाचं देवी आईसाठी मी जे वस्त्र सिलेक्ट केलेलं होतं ते थोडंसं ना त्याचा जो दोरा होता तो छोटा पडत होता, कलशाला बांधला जात नव्हता, म्हणून मी त्याला एक्स्ट्रा दोरा हा लावून घेतला होता. आणि थोडीशी मी एक ट्रिक वापरली, कारण की मागच्या वेळी ना मी जे वस्त्र देवी आईला वापरलं होतं ते खाली असं पडत होतं, तर त्याला ना मागून असा मी एक आडवा पुठ्ठा लावून घेतला आणि त्याला स्टेपलरच्या साहाय्याने ते सेट करून ठेवलं, त्याच्यामुळे ते सरळ असं व्यवस्थित राहिलं होतं. कारण बऱ्याच वेळा काय होतं, आपण जे वस्त्र देवी आईला घालतो ते कलशाचा आकार घेतं आणि खाली असं पडल्यासारखं दिसतं, त्याचा जो त्रिकोणी आकार असतो तो असा पसरलेला दिसत नाही. तर हे छान असं मग पसरण्यासाठी ही ट्रिक मी वापरलेली होती. तर मला ब्लाऊज पीस हा वरच्या कलशाला लावायचा होता, तर त्यामुळे मला थोडंसं खालीच हे वस्त्र लावून घ्यायचं होतं, पण ते खाली घेतलं की थोडंफार घरंगळत होतं. मग मी काय केलं की ते मी वरच्या कलशाला त्याची गाठ अशी बांधून घेतली व्यवस्थित आणि मध्ये मला गॅप ठेवायचा होता, कारण की मला हे जे आपण ब्लाऊज पीस तयार केलेला होता दागिने लावून तो लावायचा होता. तर छान नीट कलशावरती मी सगळं सेट करून घेतलं. तर वस्त्र आणि मुखवटा हे दोन्हीही मी ठाण्यातील शृंगार वस्तू भांडारमधून खरेदी केलेला आहे. आणि कलशाची ही व्यवस्थित मांडणी झाल्यानंतर हा पदराचा जो आपण बॅकड्रॉप तयार केलेला होता ऑलरेडी तो सुद्धा मी मागे व्यवस्थित असा लावून घेतला आणि तो मला जास्त उंच नको होता, त्यामुळे तो मी खालून फोल्ड करून व्यवस्थित तिथे तो फिट झालेला होता, तुम्ही बघू शकता. तर मंडळी, सोपं हे काहीच नसतं. ही जी मांडणी आहे ती साकारत मी जेव्हा होते तेव्हा मला खूप सारे चॅलेंजेस हे येत होते, पण मनामध्ये मी खूप सारा असा निश्चयच केला होता की काहीही झालं तरी मला अशाच प्रकारे ही मांडणी करायची आहे. त्यामुळे आपल्या प्रयत्नांना सुद्धा देव बऱ्याच वेळा साथ देतो आणि खरं तर आपण करणारे हे कोणीच नसतो, कारण देवीच्या मनामध्येच ही इच्छा होती की मी अशा प्रकारे मांडणी करावी, त्यामुळे तिने ती माझ्याकडून करून घेतली, ही सेवा तिने माझ्याकडून करून घेतली असंच मी म्हणेन. आणि फायनली माझी ही पूजा मांडणी ही अशा प्रकारे करून झालेली होती. हा आजचा जो मुखवटा मी जो वापरलेला आहे ना तो अगदी साधा प्लॅस्टिकचा प्लेन असा मुखवटा आहे आणि त्याला ना मी माझे हे मोत्याचे कानातले आणि नथ लावल्यामुळे त्याचा सुद्धा लुक हा खरंच खूप बदलून गेला होता. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा असे साधे मुखवटे असतील ना त्याला तुम्ही स्वतः सजवा, त्यामुळे जास्त खर्चिक मुखवटे सुद्धा घेण्याची आपल्याला गरज नाहीये. आणि आज मी ना विड्याच्या पानांनी सुद्धा वेणी तयार केली होती आणि ती देवी आईला अर्पण केली होती, की देवी आईचा मला फोटो सुद्धा ठेवायचा होता, त्यामुळे रांगोळी काढायला मला जागाच नव्हती आज. त्यामुळे हा जो माझ्याकडे दत्तगुरूंचा जो स्टेन्सिल आहे तोच वापरून मी ही छोटीशी रांगोळी काढून घेतली होती.
तर मंडळी, आजची ना माझी रूम तुम्ही बघू शकता की पिवळी धमक आणि हिरवीगार अशी दोन्ही रंगांच्या मिश्रणाने खूप बहरून आलेली होती. तर खूप कमी वेळा असं होतं की आपल्याकडे सगळे रंग परफेक्ट असतात आणि सगळ्या पूजांमध्ये आपण सारखेच रंग वापरू शकतो, पण आज लकीली असं झालं होतं. त्यामुळे सर्व देवांना सारख्याच रंगांचे वस्त्र आज मी परिधान करू शकले होते. आणि संध्याकाळी मी हे आवळ्याचे दिवे प्रज्वलित करून घेतले. लक्ष्मी देवीला आवळा हा अत्यंत प्रिय आहे, म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सुद्धा अनेक स्त्रिया हे आवळ्याचे दिवे प्रज्वलित करतात. तर अनायसे आता सीझन सुद्धा चालू आहे आवळ्याचा, त्यामुळे ते मला मिळाले सुद्धा. तर मंडळी, सकाळपासून मला वेळच मिळाला नव्हता, कारण आजची संपूर्ण पूजा आणि त्यानंतर ही सर्व मांडणी करेपर्यंत दुपार झाली होती. म्हणून सगळं आवरून मी पोथी वाचायला संध्याकाळीच घेतली आणि आज दत्त जयंती सुद्धा होती, म्हणून मी हे संक्षिप्त गुरुचरित्र सुद्धा आज वाचायला घेतलं होतं, कारण जो मेन मोठा जो ग्रंथ आहे त्याला खूप वेळ लागतो आणि त्याला बरेचसे नियम सुद्धा आहेत. त्यामुळे या छोट्याशाच पुस्तकाचं आज मी हे पठण करून घेतलं होतं. आणि हा असा साधासाच नैवेद्य आज आम्ही केलेला होता आणि तो देवी आईला अर्पण केला. आणि अशा प्रकारे आजच्या दिवसाची छान अशी सांगता झाली.
तर मंडळी, आज दत्त जयंती असल्यामुळे मी संक्षिप्त गुरुचरित्राचं सुद्धा वाचन केलं होतं आणि त्याशिवाय आपल्या मार्गशीर्ष गुरुवारची जी पोथी आहे त्याचं सुद्धा वाचन केलेलं होतं. तर हे पुस्तक तुम्ही बघू शकता, हे संक्षिप्त गुरुचरित्राचं पुस्तक आहे. तर ह्याच्यामध्ये ना 7 अध्याय आहेत आणि ह्याच्यामध्ये संक्षिप्त रूपामध्ये संपूर्ण गुरुचरित्र हे सांगितलेलं आहे. तर ह्याचं पारायण जर तुम्हाला करायचं असेल तर ते कसं करायचं, त्याचे नियम अटी काय आहेत, या संदर्भातला मी एक डिटेल व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन, म्हणजे जेणेकरून अशी सेवा ज्यांना करायची असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. तर मंडळी, तुम्ही आजची माझी ही पूजा मांडणी तर पाहिलीच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कळलं असेल की सगळे देव देव्हारा महालक्ष्मी आईची पूजा ही पिवळ्या आणि हिरव्या रंगामध्येच मी सजवलेली होती. आज माझी साडीसुद्धा मी त्याच कॉम्बिनेशनमधली नेसलेली आहे आणि त्यामध्ये सुद्धा मी हे महालक्ष्मी आईचंच पेंडंट हे घातलेलं आहे. त्यामुळे माझा लुकसुद्धा कसा वाटतोय हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोक असावा. धन्यवाद. आई जगदंबेचा उदो उदो, आई महालक्ष्मीचा उदो उदो.